हजार झाडं लावण्याचा. आणि तिथं त्या आमच्याकडे आंबे, काजू, पी बाकी तर फळं आहेत, परंतु आवाकडू लागतो. तिथं चंदन आहे, रक्तचंदन आहे, आगरवूड आहे, तिथं सफरचंद पण आहेत अजितदादा. आणि सफरचंद लागली आहेत त्याला, झाडाला सफरचंद लागली आहेत आणि झाडाला सफरचंद लागली आहेत. हे इथं समोर आता नवीन कलेक्टर आहे, ते जाऊन बघून आलेत. त्यामुळे त्यामुळे आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांना मी नेहमी सांगत असतो, गटशेती करा, एकत्र येऊन, कारण शेतीची जा जमीन कमी असते, तर आपण गटशेती त्या ठिकाणी केली पाहिजे. औषधी वनस्पती खूप मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे आहे. औषधी वनस्पतीची देखील लागवड केली तर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पैसे मिळतील आणि ते आर्थिक सुबत्ता येईल. आणि म्हणूनच आपल्या कृषी चांगलं काम आहे. आणि खऱ्या अर्थाने नवीन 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 जे काही आता इस्रायलमध्ये कमी पाण्यावर शेती होते, आता आपण ठिबकवर शेती करतो. म्हणजे जमिनीला देखील जेवढं पाणी लागतंय तेवढंच दिलं पाहिजे, जमिनीची पोत वाढवली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण लक्ष दिल्या आणि जेव्हा केवढं खत पाहिजे तेच खत तेवढं दिलं पाहिजे. सेंद्रिय शेती आहे त्याच्यावर आपण मोठ्या प्रमाणावर लक्ष दिलं तर हे सगळं जे काही आपण रासायनिक आपण खतं वापरून आता फार वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, कॅन्सरसारखे आजार, दुर्धर आजार होतात आणि त्यामुळे आपल्याला सेंद्रिय शेतीला प्राधान्य देणं आणि खतांचा वापर कमी करणं आणि जी खतं आहेत ती देखील किंवा बियाणं आहेत ती बियाणं देखील चांगल्या प्रतीची शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, कारण शेतकरी मेहनत करत असतो, त्याची मेहनत कुठेही वाया जाता कामा नये, यासाठी आपल्याला पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून या कृषी विभागाने अनेक चांगले उपक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. सेंद्रिय शेती पण वाढ होती आपली, ती देखील चांगली बाब आहे. आणि म्हणून सहकार विभाग, दराडे, रस्तोगीजी, आपण सगळेजण या ठिकाणी काम करताय. आपला एकच अजेंडा आहे की आपला शेतकरी सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे. म्हणून तर आपण किती योजना केल्या शेतकऱ्यांसाठी की मला वाटतं या अडीच तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना आपण जी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी नमो सन्मान योजना केली तशी आपण इथं शेतकरी सन्मान योजना पण केली. ते म्हणजे केंद्र जेवढे पैसे देते आपण तेवढे देतो. एक रुपयात पीक विमा योजना आपण सुरू केली आणि आपण नुकसान भरपाई जी आहे एन डी आर एफच्या दुप्पट देऊ लागलो. त्यामुळे आपल्या सरकारने एवढं एवढे निर्णय आपल्या सरकारने घेतले, जवळपास पंधरा सोळा हजार कोटी रुपये अजितदादांना अठरा हजार कोटी आपण ते नुकसान भरपाईला दिले आणि इतर योजना मिळून सगळ्या मिळून आपण पंचेचाळीस हजार कोटीपर्यंत आपला आकडा गेला आहे. तरी विरोधक जे काय म्हणत असतात शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, हे ठीक आहे. राजकारण हा भाग बाजूला ठेवून शेतकऱ्यांमध्ये कधी आम्ही राजकारण आणलं नाही आणि शेतकऱ्यांना देताना कधी हात आकडता आम्ही घेतला नाही. आणि त्यामुळे शेतकरी हा आपला खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा आणि आपल्या राज्याचा पाठीचा कणा आहे आणि म्हणूनच त्याला चांगले दिवस आले पाहिजे यासाठी आपले सगळ्यांचे प्रयत्न असले पाहिजे, सगळ्यांचे, अ, सगळ्यांनी एफर्ट्स घेतले पाहिजे. त्यामुळे हे माझं काम आहे ते माझं काम नाही असं न करता एक टीम वर्क म्हणून, आणि बाकी आम्ही तिघही आपल्या सोबत आहोत, टीम म्हणून आम्ही काम करतो आणि आम्ही पण आम्हाला पण शेतीतलं, अ, चांगलं कळतं बऱ्यापैकी तिघांना पण, आणि त्यामुळे तुम्ही तुम्हा-, तुम्हाला पूर्ण सपोर्ट आणि पाठिंबा.